श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत महाशिवरात्रीच्या निमित्त घरच्या घरी, म्हणजे मंदिरात जाणं शक्य नसेल तर अगदी घरच्या घरी आपण शिवलिंगाची पूजा कशी करायची. तर ही पूजा करण्यासाठी आपल्याला सगळं साहित्य पाहिजे असं काही नाही, फक्त फुलं आणि बेलपत्र झालं तरी महादेव आपली पूजा गोड मानून घेतात. तर खंत वाटून घेऊ नका जर यापैकी तुमच्याकडे कोणतं साहित्य नसेल, कारण बऱ्याचपैकी साहित्याची कमी तर माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा आहे. पण आपण मनोभावी केलेली पूजा महादेव हे मोठ्या मनाने स्वीकार करतात. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला हा पवित्र सण साजरा केला जातो. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता, म्हणून महाशिवरात्री म्हणून हा पवित्र सण आपण मोठ्या उत्साहानं साजरा करतो. या पूजेमध्ये लागणारं साहित्य आपण व्हिडिओमध्ये बघतच आहेत. तर किंवा या व्यतिरिक्त तुम्ही पार्वतीची मूर्ती नसेल तर सुपारीची स्थापना सुद्धा करू शकतो, पण मी असं कधीच नाही करत. प्रत्येक महाशिवरात्रीला मी फक्त शिवलिंगाचीच पूजा करते, कारण शिवलिंगामध्ये दोन्ही समावलेले आहेत, महादेव आणि माता पार्वती. त्यानंतर इथे 2 दिवे घेतलेले आहेत, तर त्या दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत.
इथे अशा पद्धतीने मी खाऊची पाने ठेवत आहे आणि त्यावरती एक ताट ठेवणार आहे.
हे दोन्ही दिवे तुपाचे आहेत.
तुम्हाला तुमच्या पद्धतीने पूजा मांडायची असेल तर तुम्ही तशाच पद्धतीने पूजा मांडू शकता. हे फक्त डेकोरेशन म्हणून वापरलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही छोटा चौरंग ठेवला तरीही चालतं. लक्षात ठेवा, ही पूजा मांडत असताना नेहमी पांढऱ्या वस्त्राचाच वापर आपल्याला करायचा आहे. त्या ताटामध्ये मी एक छोटा चौरंग ठेवला आहे आणि त्यावरती शिवलिंग ठेवलेलं आहे. त्याचबरोबर आपण शिवलिंगाच्या उजव्या बाजूला म्हणजे आपल्या डाव्या बाजूला गणपतीची स्थापना करून घ्यायची आहे. तर सगळ्यात अगोदर थोड्याशा अक्षता टाकायच्या आहेत, त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायचे. जर तुमच्याकडे दुर्वा उपलब्ध असेल तर या ठिकाणी तुम्ही दुर्वासुद्धा अर्पण करू शकता, पण माझ्याकडे दुर्वा नव्हती म्हणून मी अशी मोत्यांची माळ देवाला अर्पण केली आहे. त्यानंतर फुले आपल्याला अर्पण करायची आहेत. शिवलिंगाला आपण भस्म लावायचा आहे, कारण महादेवांना भस्म हे अतिशय प्रिय आहे. जर तुमच्याकडे भस्म नसेल तर तुम्ही चंदन आणि अशा 3 लाईन्स लावून घेऊ शकता. त्यावरती मी लाल चंदनाने एक टीका लावलेला आहे. भस्म हे नेहमी कोरडं असतं, तर त्यामध्ये आपल्याला थोडंसं गुलाबजल किंवा पाण्याचे 2 थेंब टाकून ते आपल्याला ओले करून घ्यायचे आणि अशा एका काडीच्या साह्याने आपल्याला महादेवांना गंध लावून घ्यायचा आहे. त्यानंतर लाल चंदनाने मी मध्यभागी असा छान टिळा लावलेला आहे. किती सुंदर आपलं शिवलिंग दिसतं, तुम्ही यामध्ये बघू शकता. तुमच्याकडे जर शिवलिंग पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला 8 मार्च रोजी रात्री 9:57 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 मार्च संध्याकाळी 6:17 समाप्त होईल. हा पूजेचा जो मुहूर्त आहे या मुहूर्तामध्ये आपल्याला महादेवांची पूजा करून घ्यायची आहे आणि त्या दिवशी दिवसभर आपल्याला उपवास ठेवायचा आहे. 8 मार्च रोजी महाशिवरात्री आहे, तर 8 मार्चला दिवसभर आपल्याला काहीच खायचं नाही. शक्य असेल तर फक्त फळं घेऊन आपण हा उपवास करू शकतो आणि दुसऱ्या दिवशीच महादेवांची एकदम साध्या पद्धतीने पूजा करायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. महादेवांना दुसरी गोष्ट अतिशय प्रिय असणारी म्हणजेच बेलपत्र. हे बेलपत्र मी पाण्याने धुवून घेतले होते, त्यामुळे ते शिवलिंगावरती किंवा शिवाच्या पिंडीवरती ते व्यवस्थित बसत नव्हते, तर मी थोडेसे अर्पण केले की ते खाली पडायचे. तर ओम नमः शिवाय असा मंत्राचा जप करत आपण हे बेलपत्र देवाला अर्पण करायचे आहेत. अर्पण करत असताना बेलाची संख्या जी आहे तुम्ही 11, 7, 5, 3 किंवा 108, 1008 अशा पद्धतीमध्ये घेऊ शकता. त्यानंतर काळे तीळ देवाला अर्पण करायचे आहेत, साखर करायची आहे, तांदूळ करायचे आहेत आणि मी साईडला थोडेसे कमळगट्टे सुद्धा ठेवलेले आहेत आणि नैवेद्य अर्पण केलेला आहे. तर आपल्याला या दिवशी आवळ्याचे दिवे लावायचे आहेत. बाजारामध्ये आवळा या सीझनमध्ये सहज भेटून जातो. तर आवळ्यावरती आपण अशा फुलवाती बनवायच्या आहेत. कापसाच्या फुलवाती कशा बनवायच्या यावरती आपला व्हिडिओ ऑलरेडी झालेला आहे आपल्या चॅनलवरती, त्यामुळे तुम्ही चेक करा. आणि ही वात तुपामध्ये भिजवायची आहे आणि आवळ्यांवरती ठेवायची आहे. आवळ्यांची संख्या मी या ठिकाणी 4 घेतलेली आहे. त्यानंतर आवळ्याला लाल चंदन लावून घेतलं आहे आणि खाऊच्या पानांवरती ते ठेवलेले आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला आवळ्यांचे जे दिवे आहेत ते प्रज्वलित करायचे आहेत आणि हे दिवे प्रज्वलित झाल्यानंतर आपण महादेवांची कापूर आरती करून घेणार आहोत. लक्षात ठेवा, महादेवांची पूजा झाल्यानंतर कापूर आरती करणं हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे ही पूजा छान मांडून झालेली आहे. आणि आता आपण इथे आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.